लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे राष्ट्रवादीचे पदाधिकारी कपिल सुदाम भावले यांना आता राष्ट्रवादी congress पार्टी पक्षानं नाशिक जिल्ह्याची महत्त्वाची जबाबदारी सोपवलेली आहे. कपिल सुदाम भावले यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत Mumbai येथील राष्ट्रवादी congress पक्षाच्या कार्यालयात पक्षातील प्रमुख नेते यांच्या सर्वांच्या आदेशानं राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या नाशिक जिल्हा कार्याध्यक्षपदी कपिल भावले यांची निवड करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कपिल भावले यांना फोनद्वारे या निमित्तानं शुभेच्छा दिलेल्या आहे. दरम्यान कपिल भावले यांची राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या नाशिक जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड झाल्यानंतर नाशिक जिल्ह्यात राष्ट्रवादीची ताकद अधिक वाढल्याची चर्चा आता जिल्ह्यात जोरदार सुरू आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.